वर्तुळ कसा असतो, गळफाट कशी असते ते पुन्हा एकदा सिद्ध झालं. नरेंद्र मोदी साहेब दिल्लीमध्ये आणि एकनाथ शिंदे साहेब maharashtra मध्ये हे त्यांचं टार्गेट आहे. काही करून त्यांची बदनामी करायची, त्यांची अवहेलना करायची, जनतेसमोर खोटं नाटं सांगायचं, बदनामी करायची, हा एक उद्योग रोज सकाळी सुरू होतो आणि ते उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतले सगळेच लोक करतात. मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेब मोदीमय झाले याच्यातला भाग नाही, पूर्ण देशच मोदीमय झालेला आहे. नरेंद्र मोदींनी विकासात्मक देशाचा जो कायापालट केलेला आहे, 370 सारखा कलम रद्द केलेला आहे, त्याच्यानंतर राम मंदिराचा प्रश्न सोडवलेला आहे. म्हणून अजितदादा देखील देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच कायमस्वरूपी राहावेत यासाठी आमच्या महायुतीमध्ये सामील झाले आणि म्हणून नुसते एकनाथजी शिंदे आणि अजितदादा हे मोदीमय झालेले नाही, तर या निवडणुकीनंतर लोकसभेच्या पूर्ण भारत देश, पूर्ण हिंदुस्थान हा मोदीमय होत आहे निश्चित होईल आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान होतील.
दुसरीकडे बाहेर संजय राऊत असं म्हणतात की बाळासाहेबांनी कोणाला दूर केलं नाही, सगळ्या नेत्यांना बाळासाहेबांनी एकत्र केलं होतं. हे एकनाथ शिंदे यांचा शिवसेनेशी काहीही संबंध नव्हता पूर्वी, त्यांना बाळासाहेबांची विचारधारा माहिती नाही.
आपल्याला आठवत असेल, मी अनेक वेळा सांगतो की जेवढं जोरात आपण खोटं बोलतो तेवढं लोकांना पटायला सुरुवात होते. आपल्याच माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून कदाचित मी हे बोलल्यानंतर वंदनीय बाळासाहेब मला किती कळले म्हणून उद्या प्रेस कॉन्फरन्समध्ये येऊ शकतो. माझं दुर्दैव आहे की मी वंदनीय बाळासाहेबांबरोबर काम करू शकलो नाही, परंतु त्यांचे मी विचार वाचलेले, त्यांचे मी विचार अनेक वर्ष ऐकलेले आहेत आणि तुमच्याच माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून ठाण्याचं एक भाषण हे आमच्या सगळ्यांच्या समोर आहे आणि त्याच्यामध्ये वंदनीय बाळासाहेब असं म्हणाले की माननीय एकनाथ शिंदे हे आनंद दिघेंच्या मुशीतनं तयार झालेले शिवसैनिक आहेत, त्याच्यामुळे या सर्टिफिकेटपेक्षा अन्य कोणाच्याही सर्टिफिकेटची आवश्यकता एकनाथजी शिंदेना नाही. याचा अर्थ जे कोण पत्रकार परिषद घेत आहेत याच्यापेक्षा कडवट आणि सच्चे शिवसैनिक हे एकनाथजी शिंदे आहेत हे स्वतः शिक्कामोर्तब वंदनीय बाळासाहेबांनी ऑलरेडी पूर्वी केलेलं आहे.
खरं तर सर, संजय राऊत हेही म्हणाले की जे आता टीका करतात त्यांना बाळासाहेबांचा इतिहास माहित नसेल. पूर्वी बॅरिस्टर नाथ पै असतील, त्याच्यानंतर समाजवादी नेते मधु दंडवते असतील, त्यांच्यासोबत बाळासाहेबांनी अनेक वेळा काम केलेलं आहे.
प्रत्येकाला असं वाटत असतं की वंदनीय बाळासाहेबांच्या सोबत अनेक नेते मंडळींनी काम केलेलं आहे. बाळासाहेब हे बाळासाहेब होते, त्यांची तुलना कोणाशी होऊ शकत नाही. त्यांच्याबरोबर किती लोकांनी काम केलंय म्हणून ते देखील बाळासाहेब होऊ शकत नाही, त्याची नोंद देखील काही लोकांनी घेतली पाहिजे. आणि आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आपण जर बघितलं तर पत्रकार परिषदेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुखांना देखील बऱ्यापैकी आव्हान दिल्यासारखं आहे. ते त्याच्यामध्ये असं म्हटले की माझ्या एवढे बाळासाहेब कोणालाच माहिती नाही. माझं आव्हान आहे याबद्दल की माझ्या एवढे बाळासाहेब कोणालाच माहिती नाही. याचा अर्थ अन्य लोकांनी देखील आत्मचिंतन करण्यासारखं आहे. आणि आता पण जो उल्लेख केला की बॅरिस्टर नाथ पै आणि मधु दंडवते साहेबांचा आहे, मी माझं माझ्या आयुष्यातलं भाग्य समजतो की शेवटची निवडणूक ज्यावेळी मधु दंडवते, प्राध्यापक मधु दंडवते साहेब हे कोकणामधनं लढले, राजापूर मतदारसंघामधनं लढले, त्यावेळी एक आकर्षण म्हणून, एक फार मोठा विद्वान नेता म्हणून पूर्ण प्रचारामध्ये त्यांची गाडी चालवण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालेली होती. त्याच्यामुळे प्रत्येकाला असं वाटत असतं की आपणच लोकांबरोबर काम केलंय आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी तर फार मोठ्या महाराष्ट्रामध्ये काम उभं केलेलं आहे. म्हणून जिथं मी सांगितलं की मी देखील स्वतः मधु दंडवते साहेबांची गाडी चालवलेली आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करण्याचा कोणाला अधिकार नाही. आणि एकनाथ शिंदे साहेबांवर टीका कशासाठी, तर बाळासाहेबांचं स्वप्न साकार झालं म्हणून एकनाथ शिंदे साहेबांवर टीका. वंदनीय बाळासाहेबांनी काय सांगितलं होतं की शिवसैनिकाला मी मुख्यमंत्री करणार, घरातल्याला करणार मुख्यमंत्री असं बाळासाहेब म्हणाले नव्हते. मग खरं तर सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे की एक शिवसैनिक आज maharashtra राज्याचा मुख्यमंत्री आहे, म्हणजेच वंदनीय बाळासाहेबांचं स्वप्न साकार झालंय. उलट सगळ्यांनी शिंदे साहेबांचं कौतुक करायला पाहिजे.
खरं तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती पुण्याच्या ज्या माजी पोलीस आयुक्त आहेत मीरा बोरवणकर यांनी आपल्या एका पुस्तकामधला खुलासा करत त्यांच्यावरती आरोपच केलेले आहेत. खरं तर त्या सगळ्या संदर्भात रोहित पवारांनी याची ज्युडिशियल चौकशी अर्थात न्यायालयीन चौकशी करण्याची मागणी, रोहित पवारांनी न्यायालयीन चौकशी याची झाली पाहिजे, कारण की तत्कालीन पोलीस आयुक्त, पुण्याच्या पोलीस आयुक्त मीरा बोरवणकर असताना अजितदादांनी येरवड्यातला 3 एकरचा जो पोलीस वसाहतीसाठी राखीव असलेला भूखंड हा बिल्डरांच्या घशात घातला आणि त्याला मी विरोध केलेला होता.
कोणी कोणी
आणि त्यावेळेस RR आबांना, तत्कालीन गृहमंत्री RR आबांना अजित पवारांनी नको ते म्हटलेलं आहे, ते मी बोलू शकत नाही असा खुलासा त्यांनी आपल्या पुस्तकात केलेला आहे.
एखादं पुस्तक लिहिणं आणि त्याच्यामधनं असलेल्या सत्ताधारी पक्षातल्या आमदाराला, खासदाराला, मंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना टार्गेट करणं हे मला असं वाटतं की आता योग्य आहे असं मला वाटत नाही. कारण मीरा बोरवणकर ह्या देखील पोलीस डिपार्टमेंटमधल्या अतिशय चांगलं काम करणाऱ्या एक अधिकारी होत्या. अजितदादांनी या बाबतीतला पूर्ण खुलासा हा केलेला आहे, परंतु रोहितजी पवारांनी जी न्यायालयीन चौकशी सांगितलेली आहे ही अजितदादांची सांगितलेली आहे की बोरवणकरांची सांगितलेली आहे? त्याच्यामुळे मला असं वाटतं की अजितदादांचं प्रशासनातलं काम, अजितदादांचा प्रशासनातला आवाका हे महाराष्ट्राच्या जनतेला आणि आम्हाला सगळ्यांनाच, अलायन्समध्ये असलेल्या सगळ्याच लोकांना माहिती असल्यामुळे मला असं वाटतं की या कुठच्याही आरोपामध्ये तथ्य नाही. विकासात्मक काम करत असताना आपल्या सगळ्यांना, इव्हन पत्रकारांना देखील माहिती आहे की maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा हे टोकाला जाऊन विकासाची कामं करत असतात. म्हणून मला असं वाटतं की त्यांच्यावर आरोप होणं हे काही योग्य आहे असं मला वाटत नाही. आणि आरोप जर करायचा होता तर तो पुराव्यानिशी सिद्ध करायला पाहिजे होता.
दुसरी बाब पाहायला गेलं तर विनायक राऊत असं म्हणतायत की तुम्ही आमच्या नादाला लागू नका. 2024ला इंडियाचं सरकार मोठ्या यशामध्ये स्थापन होणार आहे आणि लोकसभेच्या पूर्वीच एक मोठा भूकंप होणार आहे. शिंदे गटाचे काही नेते जे आहेत ते आज संपर्कात आहेत.
मगाशी देखील मी सांगितलं की कोणी किती दिवा स्वप्न बघितली तरी सुद्धा खासदारकीच्या निवडणुकीनंतर पूर्ण देश हा मोदीमय असेल, भाजपमय असेल, आम्ही अलायन्समधले सगळे जे पक्ष आहोत ते आम्ही नरेंद्र मोदी साहेबांबरोबर आहोत. त्याच्यामुळं पंतप्रधान हे नरेंद्र मोदी साहेब होणार आहेत, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर, आमदार त्यांच्या संपर्कात असण्यापेक्षा जे शिवसेनेचे नेते म्हणून काही जाहीर झालेले आहेत त्यातले काही एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कात आहेत.
तुम्ही काही दिवसापूर्वी दावा केला होता की काही आणखी तुमच्या संपर्कात आहेत, ते काही वाटचाल झालेली?
मी ज्यावेळी दावा केला त्याच्यानंतर दोन आमदार आले ना, त्याच्यानंतर मनीषाताई कायंदे आल्या, नीलमताई गोरे आल्या, अजून प्रोसेस सुरू आहे. आणि म्हणून सांगितलं की जे आरोप प्रत्यारोप किंवा शंका निर्माण केली जाते की आमच्यातले काही आमदार त्यांच्या संपर्कात आहेत, याच्यापेक्षा मी पुन्हा एकदा जबाबदारीनं सांगतो की काल जे जाहीर झालेले शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते आहेत किंवा पूर्वीचे नेते आहेत, त्यातली काही लोक एकनाथ शिंदे साहेबांच्या रोज संपर्कामध्ये
लवकरच पक्ष प्रवेश होईल त्यांचा.
नाही, रोज संपर्कामध्ये आहेत म्हणजे कधी ना कधी पक्षप्रवेश होणारच आहे.
सर, तुमचे मित्र विनायक राऊत हे उबाठा गटामध्ये अर्थात पूर्वी सचिव पदावरती होते, आता ते नेते पदावरती त्यांची वर्णी लागलेली आहे. मित्र म्हणून तुम्हाला तुमच्या काही शुभेच्छा आहेत?
नाही, माझे ते नक्कीच मित्र नाहीत. मी त्यांच्याकडे बघताना एक सिनियर लीडर म्हणून बघायचो. मैत्री विचाराची नक्कीच होती, परंतु वयोमानानं ते माझ्यापेक्षा मोठे असल्यामुळं मी काही काळ त्यांच्या नेतृत्वाखाली नक्की काम केलेलं आहे. आणि म्हणून आमची दानत बघा की विनायक राऊत साहेब सचिव पदावरनं shivsena नेते झाले, त्याबद्दल माझ्या मतदारसंघामार्फत त्यांना मनपूर्वक शुभेच्छा आहेत, माझ्यामार्फत देखील मनपूर्वक शुभेच्छा आहेत. ही दानत अशीच प्रत्येकाची असावी लागते. जसं मी आज विनायक राऊत साहेबांचं ते नेते झाले म्हणून अभिनंदन केलं, तसं काही लोकांनी आपल्यातलाच एक माणूस मुख्यमंत्री झाला म्हणून वर्षभरापूर्वी अभिनंदन करायला पाहिजे होतं, परंतु किती कोती वृत्ती आहे हे त्याच्यातनं maharashtra ला दिसलंय. पण आमची तशी वृत्ती नाही. त्यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये जेवढे शिवसेनेचे नेते झालेले आहेत त्यांना मनपूर्वक शुभेच्छा, पण त्यातले काही आमच्या संपर्कामध्ये नक्की आहेत.
खरं तर आपण ह्या म्हणजे उबाठा गटामध्ये आता जी वर्णी लागलेली आहे त्या वर्णीमध्ये सर्वात जास्त युवा सेनेमध्ये जे कार्यरत जी मंडळी होती त्या लोकांना उबाठा गटामध्ये थेट सचिव पदापर्यंत त्यांना पदं दिलेली असल्याचं पाहायला मिळतं. अर्थात वरुण सरदेसाई असेल, साईनाथ दुर्गे असतील, सुप्रता फातर्पेकर असतील, ही तिन्ही जी लोक आहेत सचिव पदावरती आलेली आहेत आणि तिन्ही आदित्य ठाकरे यांचे सर्व निकटवर्ती आहेत.
शेवटी पक्षाची पॉलिसी असेल ना, त्यांनी त्यांच्या संघटनेमध्ये जे कोण पदाधिकारी केले त्याच्यावर मला बोलण्याचा अधिकार नाही. जे नवीन पदाधिकारी झाले त्यांना देखील शुभेच्छा. परंतु वाईट एवढ्यासाठीच वाटतं की ज्या वंदनीय बाळासाहेबांनी आमचे राजापूरचे आमदार राजन साळवी यांना चांगली नोंदणी केली म्हणून पुरस्कार दिलेला होता, ते इतके वर्ष संघर्ष करतायत, इतके वर्ष shivsena पुढे म्हणजे आता उद्धवजींबरोबर आहे, अशा माणसावर कायमस्वरूपी अन्याय होताना आम्ही बघितलेला आहे. आजही त्यांच्या मागणं सगळे आलेले शिवसेनेचे नेते झाले, परंतु आमचे राजन साळवी अजून तिथंच आहेत, हे माझ्यासारख्याला दुःख आहे.
सर
साळवींना काय सल्ला द्याल? तुमच्याकडे बोलावणार का?
राजन साळवी साहेबांना सल्ला देण्याएवढा मी मोठा नाही, त्यांना ऑलरेडी एकनाथ शिंदे साहेबांनी सल्ले दिलेले आहेत. त्या सल्ल्याचा मान ठेवून शिंदे साहेबांबरोबर यावं हाच माझा सल्ला आहे.
सर मनोज जरांगे पाटलांच्या संपूर्ण अल्टिमेटमला फक्त अवघ्या 8 दिवसाचा मुदत शिल्लक राहिलेला आहे. खरं तर ओबीसी समाज म्हणते की आमच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अथवा आरक्षणाच्या टक्क्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणाच्या टक्क्यामध्ये वाढ करून मराठा आरक्षण त्यामध्ये सामील करून घ्यावं अशी मागणी आहे. हा संपूर्ण पेच आहे, या पेचकडे कसं पाहता? कारण की ही आता न्यायालयीन लढत.
नाही, पेच म्हणण्यापेक्षा आमची प्रायोरिटी मराठा समाजाला आरक्षण देणं ही आमची प्रायोरिटी आहे. पेच निर्माण करणं ही आमची पॉलिसी नाही, हे आमचं प्राधान्यक्रम देखील. मला याच्यातनं एकच जे मगाशी सांगितलं ते मला सांगायचं आहे की मराठा समाजाला आरक्षण देत असताना ते न्यायालयामध्ये टिकलं पाहिजे अशा पद्धतीचं आरक्षण द्यायचं आहे आणि त्याच पद्धतीची पावलं maharashtra राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी उचललेली आहे. आणि मला तरी खात्री आहे की नक्की टिकणारं मराठा समाजाला आरक्षण आम्हीच देऊन दाखवू.
तर आणखी काही महत्वाच्या घडामोडी आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं तर पवार कुटुंबियांमध्ये संघर्ष वाढलेला आहे, दादा ताईंचं राजकारण पाहायला मिळत आहे. अशातच आता पुण्यातल्या कारभारांमध्ये सुप्रियाताईंनी लक्ष घालण्यास सुरुवात केलेली आहे. कसं पाहता दादांचं तिथलं वर्चस्व हे कमी होऊ शकतं?
आता हे समोरच्या पक्षामध्ये जे जे काय चाललंय त्याचं उत्तर आम्ही देऊन उपयोगाचं नाही, परंतु मला असं वाटतं की दादांचा राजकारणातला आवाका हा फार मोठा आहे. दादांची प्रशासनावर पकड आहे, प्रशासनाकडनं काम करून घेण्याची त्यांची ताकद आहे. याचा अर्थ मी दुसऱ्या कोणाला क्रिटिसाइज करतो अशातला भाग नाही, परंतु दादांचं काम हे maharashtra ला माहिती आहे म्हणून अनेक आमदार त्यांच्या सोबत आलेले आहेत. आणि शेवटी हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत मामला आहे, त्याच्यामुळे जे आमच्याबरोबर अलायन्स आहे त्यांच्याबरोबर जे जे कोण आहेत त्यांना घेऊन एकनाथ शिंदे साहेब पुढे जाणार.
दुसरीकडे बाळासाहेब थोरात यांनी असं म्हटलेलं आहे, सरकारमध्ये सामील होऊन देखील अजितदादांचं जे मुख्यमंत्री पदाचं स्वप्न आहे ते भंगणारच आहे. कसं पाहता त्यांच्या विधानाकडे?
ज्यांची अनेक वेळा मुख्यमंत्र्यांची स्वप्न भंगलेली आहे ते याच्याशिवाय दुसरं काही दुसऱ्याबद्दल बोलू शकत नाही. मला असं वाटतं की अजितदादा उपमुख्यमंत्री पदावर अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत आणि एकनाथजी शिंदे आणि देवेंद्रजी यांनी गतिमान सरकार जे दिलं त्याला सहकार्य करण्यासाठी ते आमच्यामध्ये सामील झालेले आहेत. त्याच्यामुळे ते देखील एकनाथ शिंदे साहेबांनाच मुख्यमंत्री मानतात आणि तीनही नेत्यांच्या नेतृत्वाखाली आज maharashtra विकासात्मक दृष्ट्या घोडदौड करतो.
एक शेवटचा प्रश्न आहे गुलाबराव पाटलांसंदर्भातला आहे, खूप महत्वाचा असा म्हटला जातोय की पाटील साहेब म्हणतायत गिरीश भाऊंपेक्षा मी मोठा नेता आहे, तरी सुद्धा खातं मला कायम कमी याचं मिळतं आणि गिरीश भाऊंना मोठं मिळतं. हे विधान चर्चेत आहे, कसं पाहता या विधानात?
नाही, मला असं वाटतं की आमचे गुलाबराव पाटील साहेब जे आहेत ते भाषण करत असताना तुम्हाला माहिती आहे की अनेक ठिकाणी विनोदानं काही गोष्टी बोलत असतात आणि गिरीशजी महाजन आणि गुलाबराव पाटील यांची अतिशय घनिष्ठ मैत्री आहे, त्या मैत्रीतनं आलेलं हे विधान आहे.
Thank you.
Patil यांच्यावर भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांनी शाई
हा, शाही
शाही फेक हल्ला केलेला.
फेकलेलं कॉन्ट्रॅक्ट भरती रद्द करा म्हणून शाई फेकली, कसं वाटतं?
दुसऱ्यांदा ही घटना घडली.
मी तर पहिल्यांदा ज्यांनी हे कृत्य केलं त्यांचा जाहीरपणानं निषेध करतो आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीची आमची सरकार म्हणून देखील प्रामाणिकपणाची भूमिका आहे.
नाही, पण कॉन्ट्रॅक्ट भरती
सांगतो कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या संदर्भातला जो विषय आहे तो गृह खात्याच्या विषयासंदर्भात मी कालच सांगितलं की याच्यामध्ये स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत ते याच्यावर स्टेटमेंट करतील. आता आमच्याकडे देखील माझ्या विभागामध्ये देखील कंत्राटी भरती आहे, पण ती कंत्राटी भरती करत असताना किमान वेतन हे प्रत्येकाला मिळालं पाहिजे आणि त्यातलं कमिशन जी एजन्सी आहे ही खाणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे आणि अशी एजन्सी जर समोरच्याचे पैसे खात असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. परंतु अनेक डिपार्टमेंटमध्ये कंत्राटी भरती ही आजच नाही, वर्षानुवर्ष सुरू आहे आणि त्याच्यामुळे त्या कामगारांना न्याय देण्याची भूमिका ही त्या त्या डिपार्टमेंटची असली पाहिजे.
Thank you.